नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपण महाराष्ट्राची रेल्वे Group D express चालू केलेली आहे आणि या रेल्वे Group D एक्सप्रेसमध्ये आपण अंकगणिताचा आज आपण बघणार आहोत घनमूळ कसं काढायचं, म्हणजेच क्यूब रूट कसा काढायचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या, घनमूळ कसं काढायचं आणि क्यूब रूट कसं काढायचं यासाठी एकदम सोपी ट्रिक्स आहे. एकदम काही 2 ते 5 सेकंदामध्ये त्याचं उत्तर तुम्ही काढू शकता. त्या अगोदर एक तुम्हाला सूचना आहे. तर बघा, भरपूर मुलांच्या मला कमेंट येत आहेत की सर तुम्ही लाईव्ह लेक्चर चालू करा, ठीक आहे, आणि दररोज 1 ते 2 टॉपिक क्लिअर करण्याचा प्रयत्न करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घ्या. तर बघा, आपल्या माझ्या काही थोड्याशा अडचणी आहेत, कारण मी जे हे व्हिडिओ बनवतो हे मोबाईलनुसार बनवतो. आणि दुसरा विषय आहे की इथं मी मोबाईलचा इंटरनेटचाच वापर करत आहे, आपल्याकडे वायफाय वगैरे काही नाही आहे. तर त्याच्यासाठी जर आपल्याला लाईव्ह लेक्चर चालू करायचे असतील. आणि दुसरा विषय हा आहे की हे जे व्हिडिओ मी बनवत आहे हे घरामधूनच बनवत आहे, म्हणजे मला जसा वेळ भेटतो, मला वेळ भेटणं आणि त्याच्याबरोबर घरातली मेंबर जे आहेत, आईवडील असतील, या सगळे भाऊ असतील, घरातले मेंबर जेव्हा अवेलेबल नसतात घरामध्ये त्यावेळेस मला व्हिडिओ बनवावे लागतात. तर म्हणजे जसा वेळ भेटेल आणि आपल्या घरामध्ये बाकीचे व्यक्ती नसतील त्यावेळेस मला व्हिडिओ बनावं लागतात. आणि मी मुंबईला राहतो, त्यामुळे इथं जो रेंट आहे, रेंट खूप जास्त आहे. तर तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे किंवा एक गुरुदक्षिणा म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की आपण एक सेपरेट रूम घ्यावी आणि त्या सेपरेट रूममध्ये आपण फास्ट वायफाय आणि काही जर बजेट जमला तर डिजिटल बोर्ड वगैरे आपल्याकडे जर आला तर आपण अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्यामध्ये चांगले व्हिडिओ बनवू शकतो. आणि एक फिक्स टायमिंगनुसार सकाळी किंवा संध्याकाळी एक फिक्स टायमिंगनुसार दररोज आपण 2 तास हे लाईव्ह लेक्चर घेऊ शकतो. म्हणजेच आपला सिलेबस लवकर कव्हर होईल आणि तुम्हाला समजायला पण सोपं होईल आणि मलासुद्धा बऱ्याच गोष्टींना जे अडचणी येत आहेत त्यासुद्धा क्लिअर होतील. त्यासाठी तुम्ही जर बघा, हा माझा 9765955856 हा माझा फोनपे आणि पेटीएम नंबर आहे, पेटीएम नंबर आहे हा माझा फोनपे आणि पेटीएम नंबर आहे. यामध्ये तुम्ही जर फोनपे किंवा पेटीएमला नाव टाकलं तर दिनेश गवई येईल, ठीक आहे. बघा, हा फोनपे आणि पेटीएम नंबर आहे. तुम्हाला जेवढं परवडेल, ठीक आहे, 500 रुपये किंवा 1000 रुपये, ठीक आहे, ही आपण फीस समजूया, ठीक आहे, 500 रुपये किंवा 1000 रुपये तुम्हाला जेवढं परवडेल किंवा तुम्हाला जेवढे देता येतील स्वखुशीनं, बरोबर आहे, शब्द लक्षात घ्या, स्वखुशीनं, तर तुम्ही तेवढे पैसे मला पे करायचे आहेत. ठीक आहे, आता हे पे कशासाठी करायचे आहेत की आपल्याला एक सेपरेट रूम घ्यायसाठी एक फास्ट वायफाय आपल्याला त्यामध्ये असलं पाहिजे आणि एक दोन एडिटर आपल्याला त्यामध्ये असले पाहिजे. आणि जर थोडेसे व्यवस्थित पैसे जमले तर आपण डिजिटल बोर्डचासुद्धा विकत घेऊ. आणि येत्या शिवजयंतीपासून, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आपली 19 फेब्रुवारीला, या 19 फेब्रुवारीपासून आपण सेपरेट दररोज 2 तास टायमिंग फिक्स करून, दररोज 2 तास टायमिंग फिक्स करून आपण दररोज 2 तास रेल्वे Group D असेल, NTPC असेल, याचे लाईव्ह लेक्चर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसा जसा आपला बजेट वाढत जाईल त्या पद्धतीनुसार आपण करणार आहोत. बघा, यूट्यूबमध्ये पैसे भेटत नाही आहेत सध्या, ठीक आहे, यूट्यूबमध्ये पैसे 1 रुपयासुद्धा भेटत नाही आहे. तिथून जर मला पैसे आले असते तर मी तुम्हाला म्हटलं पण नसतं. ठीक आहे, एक आपल्या क्लासची फी म्हणून तुम्ही 500 रुपयापासून 1000 रुपये तुम्हाला जेवढे वाटतात तसे तुम्ही मला या नंबरवरती पे करू शकता. आणि जर तुम्ही पे केले तर तुम्ही मला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून तुमचं नाव आणि गावसुद्धा सांगा, म्हणजे जेणेकरून तुम्ही कोण मला पैसे पे करत आहे हे सुद्धा समजेल. ठीक आहे, आणि त्याचं नावसुद्धा माझ्या लक्षात राहील. हे तुमच्या मर्जीनुसार तुम्ही द्यायचे आहेत, जबरदस्ती नाही आहे, एवढं लक्षात घ्या. ठीक आहे, आणि खाली बघा Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलमध्ये खाली मेंबरशिपचं सुद्धा ऑप्शन आहे. तर 89 रुपीज आहे, त्यामधले जर पाहिलं 89 रुपीज जर सबस्क्रिप्शन तुम्ही घेतलं मेंबरशिपसाठी तर त्यामध्ये असा इश्यू आहे की सध्या जर मेंबरशिप 89 रुपीजची जर घेतली तर आपलं वायफायचं कनेक्शन किंवा मुंबईमध्ये काय रेंट जास्त आहे आणि त्याचं डिपॉझिटसुद्धा जास्त द्यावं लागेल, तर तो बजेट आपला येणार नाही. त्यासाठी मी सध्या मेंबरशिप तुम्हाला नाही म्हणत आहे. जसं आपला थोडंफार बजेट येऊन जाईल तर मेंबरशिप न घेता आपण फ्रीमध्येच सगळ्या गोष्टी चालू करणार आहोत आणि चालूच ठेवणार आहोत. मेंबरशिप पुढे बघू आपण, ठीक आहे, दुसरे MPSC UPSCच्या लेक्चरमध्ये. सध्या माझं एकच ध्येय आहे की आपले महाराष्ट्रातली मुलं हे रेल्वे ग्रुप डीमध्ये लागली पाहिजे, NTPCमध्ये लागली पाहिजे, RRB JEची सुद्धा एक्झाम बाकी आहे, त्यामध्ये तुम्ही चांगले क्लिअर झाले पाहिजे, हाच माझा उद्देश आहे. त्या उद्देशाला आपल्याला फिक्स करण्यासाठी काही गोष्टीची आपल्याला थोड्या अडचणी येत आहेत, त्यामुळे तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो किंवा तुमच्या स्वमर्जीने स्वखुशीने द्यायचे आहेत. जर तुम्हाला द्यायचे असतील तरच द्यायचे आहेत, अन्यथा देऊ नका. ठीक आहे, तर तुम्ही या नंबरवरती फोनपे किंवा पेटीएम करू शकता. ठीक आहे, म्हणजे आपला जो सेपरेट रूम आहे आणि त्या रूममध्ये आपण फास्ट वायफाय घेऊन किंवा जर व्यवस्थित पैसे जमले तर त्यामध्ये आपण आपलं डिजिटल बोर्ड वगैरे घेऊन आपण एक प्रॉपर सेटअप बनवून दररोज 2 तास आपण लेक्चर त्यामध्ये घेऊ शकू. ठीक आहे, तर आपला टॉपिक आजचा आहे क्यूब रूट, घनमूळ. तर घनमूळ कसे काढायचे, ठीक आहे, घनमूळ कसे काढायचे हे आपण बघणार आहोत.
तर बघा आपल्याला माहीत आहे घनमूळ 1चा घन किती असतो रे? 1चा घन असतो 1, आपण बघितलं आधीच्या लेक्चरमध्ये. 2चा घन किती असतो? 8. 3चा घन किती असतो? 27. 4चा घन किती असतो? 64. 5चा घन किती असतो? 125. 6चा घन किती असतो? 216. 7चा घन किती असतो? 343. 8चा घन किती असतो? 512. 9चा घन किती असतो? 729. आणि 10चा घन किती असतो? 1000. ठीक आहे. तर बघा एवढं आपले पाठ आहेत. मी अशी अपेक्षा करतो की एवढे तुमचे कमीत कमी 1 ते 10पर्यंतचे घन जे आहेत ते पाठ आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे 1 ते 20पर्यंतचे घन हे पाठच पाहिजे एकदम. तुम्हाला रात्री झोपेत कधी जरी विचारलं की सांग रे 11चा घन किती, तर तुम्ही सांगता आला पाहिजे 1331 सर. तुम्हाला विचारलं 9चा घन किती, तर तुम्हाला सांगता आला पाहिजे 729 सर. तुम्हाला म्हटलं की सांग 12चा घन किती, तर तुम्ही सांगता आलं पाहिजे 1728. हे तुमचं पाठ पाहिजे. ठीक आहे. आता हे तुमचं पाठ आहे असं मी गृहीत धरून पुढे चालतो. तर बघा घनमूळ काढणं एकदम 2 सेकंदामध्ये 3 सेकंदामध्ये तुम्ही घनमूळ काढू शकता, खूप सोपं आहे. तर त्यासाठी बघा इथं बघा 1चा घन केला तर एकक स्थानचा अंक काय येतो रे? 1 येतो. 2चा घन केला तर एकक स्थानचा अंक किती येईल? 8. 3चा घन केला तर एकक स्थानचा अंक किती येतो? 4. 4चा घन केला तर एकक स्थानचा अंक किती येतो? 4. 5चा घन केला तर एकक स्थानचा अंक किती येतो? 5. 6चा घन केला तर एकक स्थानचा अंक किती येतो? 6. 7चा घन केला तर एकक स्थानचा अंक किती येतो? 3. 8चा घन केला तर एकक स्थानचा अंक येतो 2. 9चा घन केला तर एकक स्थानचा अंक येतो 9. आणि 10चा घन केला म्हणजे 0 आहे तर एकक स्थानचा अंक काय येतो? 0 येतो. म्हणजे लक्षात घ्या, 2 असेल तर एकक स्थानचा अंक 8 आहे आणि 8 असेल तर एकक स्थानचा अंक 2 आहे, म्हणजे इकडे सायमल्टेनियसली. 3चा घन 7, 7 असेल तर 3. ठीक आहे, उलटंच उलटं आहे. पुढे बघा 1चा 1, 4चा 4, 5चा 5, 6चा 6. म्हणजे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, घनसंख्येच्या एकक स्थानी, घनसंख्येच्या एकक स्थानी, ठीक आहे, आणि घनमुळाच्या एकक स्थानी, आणि घनमुळाच्या एकक स्थानी, आणि घनमुळाच्या एकक स्थानी. ठीक आहे. आता घनसंख्येच्या एकक स्थानी 0 असेल, बघा इथं 0 आहे तर एकक स्थानचा अंक सुद्धा काय असतो? 0 असतो. घनसंख्येच्या एकक स्थानी 1 असेल तर एकक स्थानचा अंक सुद्धा 1च असतो. ठीक आहे. घनसंख्येच्या एकक स्थानी जर 8 असेल तर एकक स्थानचा अंक काय असतो? 2. आणि उलट इथं बघा जर 2 असेल तर एकक स्थानचा अंक काय असतो? 8.
पुढे 7 असेल तर काय असतो? 3 असतो. आणि 3 असेल तर काय असतो? 7. बरोबर आहे. पुढे काय आहे? 4 असेल तर 4, 5 असेल तर 5, 6 असेल तर 6. 4 असेल तर 4 असतो, 5 असेल तर 5 असतो, 6 असेल तर 6 असतो आणि 9 असेल तर 9 असतो. बरोबर आहे. अशा तऱ्हेनं हे आपल्याला पाठ ठेवायची काही गरज नाही आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे. 1 असेल तर 1, 0 असेल तर 0, 4 असेल तर 4, 5 असेल तर 5, 6 असेल तर 6, 9 असेल तर 9. फक्त लक्षात ठेवायचं आहे 2 8 3 7. ठीक, बस 2 8 3 7, 2 8 3 7 एवढंच लक्षात ठेवायचं आहे. बाकीच्या याचे जे नंबर असतील ते सारखेच राहतील. 2 जर असेल तर त्याच्या एकस्थानचा अंक घनमुळाच्या एकस्थानचा अंक येईल 8, 8 जर असेल तर त्या घनमुळाच्या एकस्थानचा अंक येईल 2, 7 जर असेल वर्गसंख्येच्या एकस्थानी, सॉरी 3 जर असेल वर्गसंख्येच्या एकस्थानी घनसंख्येच्या एकस्थानी तर घनमुळाच्या एकस्थानी काय येईल 7, 7 जर असेल घनसंख्येच्या एकस्थानी तर घनमुळाच्या एकस्थानी काय येईल 3. म्हणजे तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे 2 8 3 7, 2 8 3 7, 2 8 3 7, 2 8 3 7 एवढंच लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बघा आता कसं काढणार. ठीक आहे, बघा घनमुळाचं उदाहरण मी तुमच्यासमोर घेतलं. घनमुळात आहे 40 96, काय आहेत 40 96. ठीक आहे, लक्षात घ्या. आता घन काढत आहे, घन म्हणजे काय रे 3. वर्गमुळामध्ये आपण शेवटचे 2 अंक घेतले होते, आता घन 3 आहेत म्हणून इथं शेवटचे 3 अंक घ्यायचे. ओके, वर्गमुळामध्ये आपण शेवटचे 2 अंक घेतले होते, आता घन आहे म्हणजे 3चा आकडा आहे म्हणजे शेवटचे 3 अंक घ्यायचे. समजलं इथपर्यंत? ठीक आहे. आता बघा याच्या एकक स्थानचा अंक काय आहे 6. जेव्हा घनसंख्येच्या एकक स्थानचा अंक 6 असतो तेव्हा घनमुळाच्या एकक स्थानचा अंक सुद्धा काय असतो 6च असतो. बघा 6 असेल तर काय 6, कारण 6चा घन 216 आहे म्हणजे त्याच्या एकस्थानी 6 आहे तर इकडे सुद्धा 6 आहे म्हणजे 6 असेल तर 6च असतो. ठीक आहे, आता बघा काय उरलं, हे 0 96 झालं याचं काम. आता 4, या 4चं घनमूळ घ्यायचं. 4चं घनमूळ निघते का रे? नाही निघत. बघा याच्यामध्ये 4 कुठं आहे का? नाही आहे. मग 4 पेक्षा लहान संख्या जिचं घनमूळ निघते, 4 पेक्षा लहान संख्या आहे 1, तिचं घनमूळ किती आहे 1, ते लिहिणार. म्हणजे हा घन कितीचा आहे 16चा. झालं, एवढं सोपं आहे. ठीक आहे, घन कितीचा आहे 16चा. ठीक आहे, दुसरं एक्झाम्पल सपोज मी घेतलं 33 75 घेतलं. ठीक आहे, 33 75. बघा आता याच्यामध्ये कसं करणार, घन आहे म्हणून शेवटचे 3 अंक. ठीक आहे, आता बघा घनसंख्येच्या एकस्थानी काय आहे? 5. तर घनसंख्येच्या एकस्थानी 5 असेल तर घनमुळाच्या एकस्थानी सुद्धा काय असतो? 5 असतो. पुढे काय राहिलं? हे 3 अंक कटले, 3 राहिलं, 3चं घनमूळ घ्यायचं. 3चं घनमूळ निघते का रे? नाही आहे. 3 कोणत्याही संख्येचा घन नाही आहे. मग 3 पेक्षा लहान संख्या, 3 पेक्षा लहान संख्या आहे 1, जिचं घनमूळ निघते. मग 1चं घनमूळ किती आहे? 1. म्हणजे 3375 हा काय आहे? 15चा घन आहे. किंवा 3375चं घनमूळ किती आहे? 15. एवढ्या सोप्या पद्धतीनुसार आपण ते पाहू शकतो. पुढे आपण आणखी एक्झाम्पल घेऊ. बघा, तिसरं एक्झाम्पल आहे घनमुळात 12 167. ठीक आहे, सॉल्व करायचं आहे. घनमूळ आहे म्हणजे शेवटचे 3 अंक घेणार. जर घनसंख्येच्या एकक स्थानी 7 असेल तर इकडे काय येईल? एकक स्थानचा अंक 3. 2 8 3 7, 2 8 3 7, बरोबर आहे. 2 असेल तर 8 येईल, 8 असेल तर 2 येईल, 7 असेल तर 3 येईल, 3 असेल तर 7 येईल. म्हणजे इथं 7 होता म्हणून एकक स्थानचा अंक घनमुळाच्या एकक स्थानचा अंक किती येईल? 3. आता उरले 12, हे 3 अंक कटले, आता उरले 12. 12चं घनमूळ घ्यायचं. 12चं घनमूळ निघते का बघा. 12 ही संख्या याच्यामध्ये आहे का? नाही, म्हणजे 12चं घनमूळ निघत नाही. मग 12पेक्षा लहान संख्या जिचं घनमूळ निघते, 12पेक्षा लहान संख्या 8 आणि 8चं घनमूळ किती आहे? 2. म्हणजेच हे घनमूळ कोणत्या संख्येचं आहे? 23 या संख्येचं आहे. ठीक आहे, झालं एका स्टेपमध्ये उत्तर. पुढचं उदाहरण चौथं, समजा चौथं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे 300 763 या संख्येचं तुम्हाला घनमूळ काढायचं आहे. शेवटचा घनमूळ आहे म्हणून शेवटचे 3 अंक, बरोबर आहे. आता घनसंख्येच्या एकस्थानी 3 असेल तर घनमुळाच्या एकस्थानी काय येईल? 7. आता हे शेवटचे 3 अंक कटले, आता उरलं काय? 300. 300चं घनमूळ घ्या. 300चं घनमूळ निघते का? 300 ही कोणत्याही संख्येचा घन नाही आहे, म्हणजेच 300चं घनमूळ निघत नाही. मग 300पेक्षा लहान संख्या 1 पासून तर 10 पर्यंतच्या घनामध्ये बघा 300पेक्षा लहान संख्या आहे 216 आणि त्या संख्येचं घनमूळ घ्यायचं. 300पेक्षा लहान संख्या आहे 216 आणि 216चं घनमूळ किती? 6. म्हणजेच हा घन कोणत्या संख्येचा आहे? 300 763 याचं घनमूळ किती आहे? 67. एवढ्या सोप्या पद्धतीनुसार आपण हे समजू शकतो. पाचवं एक्झाम्पल समजा तुम्हाला दिलेलं आहे 39 304, 39 304 घनमुळात याचा घनमूळ तुम्हाला काढायचा आहे. घन आहे म्हणजे शेवटचे 3 अंक घेणार.
4 असेल तर एकक स्थानचा अंक काय असतो रे? 4 असतो. आता शेवटचे 2 अंक, हे 3 अंक कटले. 39, 39चं काय घ्यायचं? घनमूळ निघते का बघा. 39चं घनमूळ निघत नाही, म्हणून 39पेक्षा लहान संख्या जिचं घनमूळ निघते, 39पेक्षा लहान संख्या आहे 27, 27चं घनमूळ किती? 3. म्हणजेच हे घनमूळ कशाचं आहे? 34चं. एवढ्या काही सेकंदामध्ये, 2 ते 3 सेकंदामध्ये आपण याचं उत्तर सॉल्व्ह करू शकतो. जर हे ट्रिक्स आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी एक उदाहरण आपण बघणार आहोत. बघा, सहावं एक्झाम्पल सपोज आपला जो दिलेला आहे 195 112, घनमुळात 195 112. ठीक आहे, घनमूळ आहे म्हणजे शेवटचे 3 अंक. ठीक आहे, आता घनसंख्येच्या एकस्थानी 2 असेल तर इकडे काय येईल रे? 8 येतील. 2 8 3 7, 2 8 3 7, बाकीचे जे असतील ते सगळे सारखे असतात. 2 असेल तर काय येईल? 8, 8 असेल तर येईल 2, 3 असेल तर येईल 7, 7 असेल तर येईल 3, 0 असेल तर काय येईल? 0, 1 असेल तर येईल 1, 4 असेल तर येईल 4, 5 असेल तर येईल 5, 6 असेल तर येईल 6 आणि 9 असेल तर 9च येईल. ठीक आहे, फक्त आपल्याला 2 8 3 7 एवढंच पाठ करायचं आहे. आता 2 असेल तर काय आला? 8 आला. मग आता हे 3 अंकाचा विषय संपला. आता राहिले 195. 195चं घनमूळ घ्यायचं. 195चं घनमूळ निघते का बघा, नाही निघत. मग 195पेक्षा लहान संख्या जिचं घनमूळ निघते, 195पेक्षा लहान संख्या 125, तिचं घनमूळ किती येते? 5. म्हणजेच इथं काय येईल? 5. म्हणजेच याचं उत्तर किती आलं रे? 58. अशा तऱ्हेनं आपण काही सेकंदामध्ये घनमूळ काढू शकतो. काही उदाहरण तुम्हाला देत आहे, त्याची उत्तर तुम्ही सॉल्व करायचे आहेत आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, बघा बोर्डवर हे 5 एक्झाम्पल आहेत, हे तुम्ही सॉल्व करायचे आहेत आणि त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.